तेव्हाचं वातावरणच वेगळं होतं बरं का.
हां.
तेव्हा का आम्हाला एवढं जास्त काय एवढं नव्हतं ते बाळूमामाच्या बद्दल आपल्याला काय एवढं विशेष काय वाटत नव्हतं.
जास्त हां नव्हतं, बरोबर आहे. बरोबर आहे.
पण मेंढरं तेवढी यायची त्यांची, आल्यावर आपले हे लोक सगळी सेवा करायचे, हे करायचे.
हां. तुमच्या गावाकडे येते.
आपल्याकडे येत होती मेंढरं, ते बाबांची मामांची मेंढरं येत होती.
हां. कुठं काम आहे?
पिंपळगावमध्ये काम चालू आहे, त्यामुळे जवळ पडते आम्हाला पिंपळगाव.
हां. कोणतं होतेच, शंभर टक्के होते.
आणि होतंच हां, शंभर टक्के गुण आहे ना तिथं.
वा वा.
का कोण असा फुल गेला असं ऐकायला मिळत नाही.
नाही नाही नाही, काय ना काहीतरी अनुभव आलेलेच आहेत बाळूमामाचा.
मला ह्या तिसऱ्या आमुष्याला मला अनुभव आहे.
तिसऱ्या अमावस्याला.
हे तिसरी आमुष्या आहे, कळलं का?
हां हां. आता ही तुमची तिसरी अमावस्या.
तिसरी. पण इथं दुःख निवारण होतं एवढंच.
बरोबर, एवढंच मन शांत होते.
हां, मन शांत म्हणजे ती तसं आहेच.
हो, आहेच शंभर टक्के.
आणि आता ज्याच्या मनात विकल्प आहे,
हां.
विकल्प घेऊन इथे यायचं नाही.
नाहीच की.
स्वच्छ मनानं भगवंताला का नाही, स्वच्छ मनानं चांगल्या भावनेनं स्वार्थासाठी म्हणून आपण इथं यायचं
स्वच्छ म्हणून, बरोबर आहे की. स्व स्वार्थासाठी नाही, भक्तिभावाने यायचं.
नाही. भगवंता तूच बाबा मायबापा म्हणून आपण त्याचं संकट दूर होते.
बरोबर आहे. तुम होतंच एकशे एक टक्का. तुमचं वय आता किती आहे?
माझं आता वय बहात्तर चौऱ्याहत्तरच्या अलीकडे इकडं चौऱ्याहत्तर.
आले का? तुमच्या काळात काय अनुभव तसा काय?
आमच्या काळातला अनुभव तवा जरा ते वेगळं होतं, तवाचं वातावरणच वेगळं होतं बरं का.
हां.
तवा का आम्हाला एवढं जास्त काय एवढं नव्हतं ते बाळूमामाच्या बद्दल आपल्याला काय एवढं विशेष काय वाटत नव्हतं.
जास्त हां नव्हतं, बरोबर आहे. बरोबर आहे.
पण मेंढरं तेवढी यायची त्यांची, आल्यावर आपले हे लोक सगळी सेवा करायचे, हे करायचे.
हां. तुमच्या गावाकडे येते.
आपल्याकडे येत होती मेंढरं, ते बाबांची मामांची मेंढरं येत होती.
हां. येतील.
मग आल्यावर लोक काय सेवा करायची, काय भंडारा करायची, महाप्रसाद करायचे, आली गेल्या लोकांशी काय सेवा करायची, प्रसाद म्हणून ती खात होते, करत होती, सगळं होतं तेव्हा.
बरोबर आहे. महाप्रसाद करेल. हां हां हां.
तेवढं ऐकायला मग येत येत प्रथा बाबांची वाढली, बाबांची प्रथा भरपूर वाढली बरं का आता.
वाढली म्हणजे भक्त निष्ठेने येतात लोक इथे दर्शनासाठी.
हां, आणि आम्हाला सुद्धा काय वाटत नव्हतं, काहीतरीच वाटत होतं आम्हाला सुद्धा.
हां.
आम्ही काय स्वच्छ मग खरं बोललो, भगवंताच्या दरबारात जरा खोटं कशाला बोलायचं.
बरोबर आहे की. नाही.
आम्हाला सुद्धा काहीतरी वाटायचं, म्हणजे का आता असलं पंढरपूर, असलं तीर्थ, असलं हे हां असताना तिथं काय आहे असं वाटायचं पहिलं.
हां हां हां. वाटायचं पहिल्यांदा. हां.
पण आता सगळं हे मनातलं आमच्या विकल्पच गेला.
पहिलं. बरोबर आहे की.
ऐकून ऐकून विकल्प आमच्या मनातला गेला.
ऐकून. हां.
आयला म्हणलं आम्ही आम्ही खरं म्हणलं तर पापी आहे,
बरोबर आहे.
आम्ही पापी आहे, म्हणून आमची चूक झाली, आम्हाला क्षमा कर बाबा म्हणून आम्ही मागं
हां. बरोबर आहे की. माप होय होय.
आता त्या बाबांचा मामांचा परोपकार वाढलाय.
आता देवानं आपल्याला हे दिलंय. वाढलाय की परोपकार.
जगातून नाही नाही त्या परदेशातून माणूस इथे येते.
होय, जगाचा मालकच आहेत balumama.
जगाचा मालकच साक्षात भगवंत आहे.
होय, भगवंत.
हा, पण त्याच्याजवळ दुःख सुख काय असेल ते सांगायचं आणि आपलं निवारण करून घ्यायचं.
हां, निवारण करूया. बोला बोला बोला, बाळूमामाच्या नावानं चांग बोला.
माझ्या नावानं चांगलं भलं.
हां,
महत्वाचं सांगायचं म्हणजे लांबून लोक येतात, कळलं का?
बरोबर.
लांबून लोक, मुंबई, पुणे, नागपूर, नाशिक, परदेशातली सुद्धा माणसं इथे येऊ शकतात.
हां, पुणे येतात येतात.
का गुण आहे.
होयच,
बाबाजवळ आलं का लगेच निवारण होते, मामाजवळ निवारण होते, म्हणून लांबून लोक
निवारण होते. तुम्ही होय इथं आला तर तुम्ही सगळं मागचं विसरू शकताय.
विस विसर पडतोच.
काय पाठीमागचं काही आठवणीत येत नाही.
काय आठवण येत नाही.
निवांत तिथं वेळ हे जातो, वेळ जातो.
हा, भगवंताच्या ठिकाणी साक्षात भगवंतच आहे. त्या ठिकाणाला आपलं निवारण होतंय बरं का.
भगवंत. होय
आणि कुठलीही गोष्ट आपण सुखदुःख बाबाला मामाला सांगितलं, आपलं निवारण होतं, शंभर टक्के होतं.
होय, यम- शंभर टक्के होते होते होते.
यात केसभर फरक नाही.
बरोबर आहे की.
बाळूमामाच्या नावानं चांगले भले.
चांग भलं. ओके, धन्यवाद. चला.